चुकूनही ठेवू नका तुळशीजवळ या पाच वस्तू, देवी लक्ष्मी घर सोडून जाईल आणि घरात दारिद्र्य येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते. तुळशीविना प्रत्येकाचे घर हे अपूर्ण मानले जाते. तुळशीमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. त्याचबरोबर घरातलं वातावरण देखील प्रसन्न होऊन जाते. आपल्याला तुळशीचे खूपच फायदे आहेत. त्याचबरोबर काही गोष्टी आपल्याला तुळशी बाबतीत लक्षात ठेवायच्या आहेत. तर तुम्ही या चुका करत असाल तर तुमच्या घरामध्ये गरिबी येणार आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये टिकून राहणार नाही. तर मित्रांनो, त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या तुमच्या घरची प्रगती थांबवतात, त्या वस्तू तुम्हाला आत्ताच काढून टाकायच्या आहेत. चला तर मग आता आपण जाणून घेऊया. पण पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शिवलिंग. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असतं की तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंग ठेवलेला असतो. बरेच जणांना असं वाटतं की ते शिवलिंग ठेवल्याने त्यांना फायदा होईल आणि त्यांचे घरासाठी ते सकारात्मक ठरेल. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला कधीही चुकून देखील तुळशी वृंदावनामध्ये शिवलिंग ठेवायचे नाही. तुम्ही जे पाहिलेले आहात ते शिवलिंग नाही, तो शाळीग्राम असतो. तुळशीमध्ये आपण शाळीग्रामची स्थापना अवश्य करू शकतो. शाळीग्राम आणि शिवलिंग हे दिसायला एकसारखेच आहेत, पण मित्रांनो, शाळीग्राम हे भगवान विष्णूंचे रूप आहे, तर शिवलिंग हे महेश म्हणजेच की शिवशंभो महादेवांचे रूप आहे. मित्रांनो, दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गणपतीचा फोटो किंवा मूर्ती गणपतीच्या जवळ लावायचा नाही. बऱ्याच जणांचा असं होते की घराची जी चौकट आहे त्या ठिकाणी गणपती लावलेला असतो आणि अगदी जवळच त्या ठिकाणी तुळशीचं रोप देखील लावलेलं असतं. तर मित्रांनो, या प्रकारची चूक तुम्हाला करायची नाही. याचं कारण असं आहे की गणपतीने तुळशी मातेला श्राप दिलेला होता, तू माझ्याजवळ कधीही येऊ शकणार नाही. गणपतीमध्ये आणि माता तुळशीमध्ये कमीत कमी दोन हातांचं अंतर तुम्हाला ठेवायचं आहे.
मित्रांनो, तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कचरा. अनेकदा असं होतं की आपल्या घरामध्ये जो कचरा असतो किंवा बाहेरचा कचरा आपण एकत्र करून ठेवत असतो किंवा आपल्या दारामध्ये जे तुळशी वृंदावन आहे आपल्या अंगणामध्ये असताना ते दरवाजाच्या बरोबर समोर असतं आणि सगळा कचरा आपण गोळा करून त्या वृंदावनाजवळ किंवा त्या तुळशीजवळ नेऊन ठेवतो, साठवला असतो आणि मग नंतर ना तो गोळा करून टाकला जातो. तुम्हाला तुळशी वृंदावनाजवळ कधीही कचरा टाकायचा नाही, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. मित्रांनो, चौथी वस्तू म्हणजे ओले कपडे. बरेच जण मित्रांनो ओले कपडे वाळवायला घालतात, ते तुळशीजवळ आपल्याला घालायचे नाहीत आणि ते तुळशीपासून लांब असायला हवेत, याची काळजी देखील घ्यायची आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण जे कपडे धुतलेले आहेत त्या कपड्याचे पाणी देखील तुळशीवर पडते किंवा जी आपण धुतलेली कपडे आहेत त्या कपड्यांची सावली देखील तुळशीवर पडत असते. हे देखील खूपच चुकीचे मानले गेलेले आहे. मित्रांनो, पाचवी वस्तू आहे ती म्हणजे आपल्या ज्या घरामध्ये पाण्याची टाकी आहे, बरेच जण दारासमोर जागा नसल्यामुळे अंगण नसतं, त्याचा फ्लॅट वगैरे आहे, बंगल्यामध्ये वगैरे राहतात, त्यांच्यासमोर जागा नाहीत, अशा तुम्हाला अडचणी असेल तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या छतावरती तुळस लावली जाते किंवा आपली जी टेरेसची जागा असते किंवा काही जण बाल्कनीतसुद्धा तुळशीचे रोप लावतात, या ठिकाणी हे देखील तुळशीचे रोप लावले जाते. मित्रांनो, तुम्ही तुळशीचे रोप कुठेही लावू शकता, याच्याबद्दल काही अडचण नाही. अंगणामध्ये लावले तर ते अत्यंत शुभ असणार आहे आणि ते खूप चांगले देखील असते. तुम्हाला शक्य तितके उत्तर दिशा, पूर्व दिशा या ठिकाणी तुम्हाला तुळशीची रोपे लावायची आहेत. अत्यंत शुभ फळ अशा प्रकारे आपल्याला मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.